आहे तुमचे पोलीस भरतीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. बघा मित्रांनो, कारागृह शिपाई भरती. तर मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर कारागृह शिपाई भरती संदर्भात एक महत्त्वपूर्ण अपडेट आपल्यासमोर आलेली आहे. तर मित्रांनो, परीक्षेची तारीख जाहीर झालेली आहे, त्या संदर्भात आपण अतिशय महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी घंटेच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे अशाच नवीन अपडेट आणि माहिती तुमच्या पोलीस भरती संदर्भात तुम्हाला पाहायला मिळत असतील. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघू शकता मित्रांनो तुम्ही, कारागृह उपनिरीक्षक मध्य विभाग छत्रपती संभाजीनगर आस्थापनेवरील कारागृह शिपाई भरती 2022 व 23 उमेदवारांकरता सूचना. तर बघा, कारागृह पोलीस उपनिरीक्षक मध्य विभाग छत्रपती संभाजीनगर आस्थापनेवरील कारागृह शिपाई संवर्गातील 315 पदे 315 रिक्त पदे भरण्यासाठी दिनांक 28/6/2024 ते 5/8/2024 पर्यंत शारीरिक मोजमाप व मैदानी चाचणीची परीक्षा जी आहे ती भरती प्रक्रिया विभागीय क्रीडा संकुल सुतगिरणी चौक गारखेडा छत्रपती संभाजीनगर येथे घेण्यात आले आहे. सदर मैदानी चाचणीचे गुण या कार्यालयाचे ईमेल IDवर प्रसिद्ध करण्यात आले आहे. सदर मैदानी चाचणीमध्ये उमेदवारांनी प्राप्त केलेल्या गुणांच्या आधारे जाहिरातीमधील रिक्त पदांचे एकाच या प्रमाणात लेखी परीक्षेकरता पात्र ठरलेल्या उमेदवारांचे सामाजिक व समांतर आरक्षणासह गुणांची यादी खालील संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर बघू शकता WW या संकेतस्थळावर तुमची यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. WW तर औरंगाबाद पोलीस भरती गव्हर्नमेंट या संकेतस्थळावर, महापोलीस गव्हर्नमेंट या संकेतस्थळावर तुमची तरी उमेदवारांनी प्रसिद्ध केलेल्या लेखी परीक्षेस पात्र गुणांच्या यादीबाबत काही आक्षेप हरकती असल्यास या कार्यालयाचे ईमेल cpaurangabad dcp@gmail. Mahapolice government या संकेतस्थळावर 24 तासाच्या तसेच आज सविस्तर हरकती किंवा आक्षेप कागदपत्रे व पुरावा कारणासह सादर करावेत. तसेच प्राप्त झालेल्या कोणत्याही हरकती आक्षेप विचारात घेतले जाणार नाहीत यांची उमेदवारांनी नोंद घ्यावी. लेखी परीक्षेसाठी पात्र ठरलेल्या उमेदवारांची लेखी परीक्षा बघू शकता 1/9 1 तारखेला तुमची लेखी परीक्षा आहे. मित्रांनो बघू शकता तुम्ही, तारीख आलेली आहे 1/9/2024 रोजी घेण्यात येणार आहे. तरी लेखी परीक्षेचे ठिकाण व वेळ उमेदवारांना महा IT कडून तुम्हाला जे प्रवेशपत्र प्राप्त होईल त्यावर तुम्हाला होणाऱ्या लेखी परीक्षेचे प्रवेशपत्रावर कळवण्यात येणार आहे. तसेच वरील कार्यालयाच्या संकेतस्थळावर कळवण्यात येईल. उमेदवारांकरिता बघा, उमेदवारांनी सदर संकेतस्थळावर वेळोवेळी भेट देऊन पाहावे. बघा, वेळोवेळी चेक करत राहावे आपले हॉल तिकीट लेखी परीक्षेचे. तसेच बघू शकता की भरती प्रक्रियेमध्ये दरम्यान आवश्यक ते बदल निर्णय घेण्याचे अधिकार पोलीस भरती निवड मंडळाकडे राखून ठेवण्यात आले आहेत. पोलीस आयुक्तालय छत्रपती संभाजीनगर. तर मित्रांनो, ही आताची सर्वात मोठी बिग अपडेट आहे कारागृह पोलीस भरती संदर्भात. तर मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेट आणि माहिती बघण्यासाठी तुम्ही पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे पोलीस भरती संदर्भात तुम्हाला नवीन अपडेट, नवीन माहिती, नवीन जी इन्फॉर्मेशन असते ती लेटेस्ट आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळत असते. ठीक आहे, त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ रेग्युलर बघत चला. आपल्या चॅनलवर पोलीस भरती, जे बी काही सरळ सेवेच्या भरती होत असतात, सरळ सेवेच्या सर्व भरतींसंदर्भात नवीन अपडेट, नवीन माहिती क्विक तुम्हाला लगेच भेटत राहील. त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ रेग्युलर बघत चला. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर बघू शकता तुम्ही, छत्रपती संभाजीनगर इथली कारागृह शिपाईची लेखी परीक्षेची तारीख जाहीर झालेली आहे आणि सर्व उमेदवारांना हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओ, लेटेस्ट माहिती बघण्यासाठी आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.